नमस्कार, मी सीता पिचड. तर बघा, आज तुमच्यासाठी एक मस्त अशी भाजी आणलेली आहे. तर ही आहे घोळाची भाजी. याला चिवची भाजी पण म्हणतात ती, परत अजून चिगोळ पण म्हणतात ती. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नाव होती. तर ही भाजी आपल्या बागेमध्ये भेटते, शेतामध्ये, तर असं पाणथळ जमिनीवर, ओलसर जमिनीवर भेटते. तर याची भाजी पण केली जाते, खूप छान लागते. आणि या भाजीची चव ना, घोळ भाजीची चव ना तर थोडीशी आंबटसर भाजी राहते. आणि हिचे पानं गोल असे गोल येते आणि थोडे आणि जरा जाड पानं येते. तर याला पिवळ्या रंगाचे फुलं येते ती. तर याचे औषधी उपयोग म्हणायला जर गेलं तर कफनाशक आहे, पित्तनाशक आहे, पोटासाठी खूप छान आहे भाजी. त्याचबरोबर याच्यामध्ये जीवनसत्व, खनिजे, पौष्टिक घटक येते. हे खूप सारे औषधांमध्ये याचा वापर केला जातो. अशाच नवीन रानभाज्या बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एक अशाच रानभाजीसह. तोपर्यंत बाय बाय.